कुंभार माऊली या या. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
वर माझी काम आज मी ह्यांना दिला.
आणि हो इकडे या की देवा.
अरे द्या ना इकडे, मी काढतो.
आज आमचा नाही नाही तुम्ही व्हिडिओ, आमचे व्हिडिओ मुवमेंट आहे माऊली.
अहो नाही नाही, काढ नाही, काढा काढा.
इकडे या की देवा. आपली सार्वजनिक बांधकाम कर्मचारी सहकारी वसाहत भूखंड क्रमांक आमचा सत्तावन्न आहे आणि हे सगळे आपले सभासद मंडळी आहे. आमचे बारटक्के साहेब आहेत, खूप खूप धन्यवाद. आज अचानक माऊली या ना आमच्यासोबत.
हो,
सन्माननीय आमच्या बारटक्के मॅडम अध्यक्ष आहेत सोसायटीच्या संस्थेच्या, त्यांचा अतिशय आम्हाला आमूलाग्र स- सहकार्य मिळतं.
आलो आलो.
बारटक्के साहेबांचं आहे, आमचे शेलार मामा आहेत. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की यांच्या तब्येतीला त्यांना उत्कृष्ट आयोग आरोग्य लाभावं, चांगली तब्येत राखावी आणि आपल्या संस्थेचं कामकाज अशीच चांगल्या पद्धतीने सुरू व्हावं, होत आहे आणि यापुढे होत राहील. खूप धन्यवाद. बोला माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
रामकृष्ण हरी.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडियाला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता आमच्या माझ्या बोलण्यानंतर मी माझ्या बोलण्याला पूर्णविराम देतो आणि आमचे बारटक्के साहेब, आमचे देवेंद्र भाऊ, आमचे महाराष्ट्रातले दुसरे देवेंद्र भाऊ आहेत, त्यांच्या मुखातली वाणी आम्हाला ऐकू द्या. हा
देवा भाऊ.
आमचे मित्र कारंडे साहेब मुंबईवरून इतक्या लांब आले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आणि ए विठ्ठला माय बाप्पा,
त्यांचं नेहमी सहकार्य असतं, असंच राहावं, त्यांचं आयुष्य वगैरे खूप छान व्हावं. आता ते रिटायरमेंट आपल्या साताऱ्यात यावेत ही आमची इच्छा आणि इथं राहावे, रहिवासी व्हावेत एवढी आमची इच्छा.
शंभर टक्के. खूप धन्यवाद. नाही नाही, होईल होईल नक्की. माझं माझं वास्तव्य इथेच होणार आहे. आणि मी तर म्हणेल की मुलं माझी म्हणतात, पप्पा तुम्ही, माझी मुलगी एम डी झालेली आहे, माझा मुलगा बार मॅनेजर आहे ह्याला हैदराबादला, मुलगी नागपूरला आहे, त्याच्यात पप्पा तुम्ही राजीनामा घ्या.
हा,
पण म्हणलं चाले हे शरीर कोणाची या सत्ता, कोण बोलविता हरिविन, त्याचं रामकृष्ण आले तो पण आपलं करत राहायचं, जिथं थांबलं तिथं रामकृष्ण हरी.
करत राहायचं.
मग आता मी माझ्या जागेवर चाललंय नियोजन, आता लवकरात लवकर तिथं विठ्ठल मंदिर बांधायचं आहे.
बांधा बांधा लवकर बरं होईल.
दहा बाय दहाचं तरी पण माझं विठ्ठल मंदिर होणार तिथं शंभर टक्के माझा शब्द आहे.
नाही नाही, बांधा, चांगली गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे. आमच्या इथल्या लोकांना फार बरं होईल.
तिथं राहायला जागा माझी दहा बाय दहाचं घर असलं तरी चालल, पण दहा बाय दहाचं विठ्ठल मंदिर पाहिजेच पाहिजे.
मग काय तर.
खूप चांगलं, धन्यवाद. होईल ना माऊली?
होणार होणार,
अहो, इच्छा तुमची चांगली
आमच्या देवेंद्र भाऊच्या सेवाचा ना
शंभर टक्के.
आहे म्हणल्यावर होणार, नक्की होणार.
बरोबर. रामकृष्ण हरी.
राज्यात देवेंद्र, साताऱ्यात हा देवेंद्र.
आहे शाबा. नाही नाही, देवेंद्र भाऊ जिथं पाया पडेल तिथं आम्हाला पाच टक्के आठवतात.
अहो तुम्ही आले की आम्हाला विठ्ठल रुपये आल्यासारखंच वाटतं, काय अडचण नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी.